नमस्कार, मी नम्रता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sakhi Gruhiniमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पातळ पोह्यांचा चिवडा आणि त्यासाठी लागणार आहे शेंगदाणे एक पाव, दालिया दोनशे ग्राम, अर्धी वाटी खोबरं बारीक चिरलेलं, सौंफ, धने आणि साखर दोन दोन चम्मच, अद्रक, लसण, थोडासा खडा मसाला आणि कढीपत्ता. हा चार ते पाच कांदे मी उभे चिरून थोडा वेळ उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. तसंच सात ते आठ मिरच्या पण कापून उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. आणि याबरोबरच आपल्याला लागणार आहे मीठ दोन चम्मच, लाल तिखट, धना पावडर आणि हळद. अद्रक लसणची पेस्ट याच्यामध्ये थोडासा खडा मसाला टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. धने आणि सौंफ भाजून याच्यामध्ये साखर टाकून हे सुद्धा भरडसर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे आपलं भरडसर वाटण तयार आहे. आता कढईमध्ये पातळ पोहे भाजायचे आहेत. हे पोहे सुद्धा मी एक ते दोन तास उन्हामध्ये बाहेर वाळवलेले आहेत, त्याच्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही, छान भाज भाजले जातात. हे एक किलो पोहे आहेत. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. साधारण पाव किलो तेल लागेल. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेऊया.
शेंगदाणे छान व्यवस्थित भाजून तळून झालेले आहे. आता हे या पोह्यांमध्ये टाकूया. आता याच्यामध्ये डाळवा म्हणजे दालिया हे सुद्धा तळून घ्यायचं आहे. फुटाण्याची डाळ पण म्हणतात याला. हे सुद्धा छान लालसर भाजून तळून झालेलं आहे. आता याला सुद्धा याच्यामध्ये टाकूया पोह्यांमध्ये. आता याच्यामध्ये खोबरं खोबरं सुद्धा छान लालसर तळून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. आता या तेलामध्ये कांदा छान लालसर होतपर्यंत परतवून घ्यायचा आहे, क्रिस्पी आणि लालसर होतपर्यंत. कांदा तळून झालेला आहे छान क्रिस्पी. आता याला ह्या पोह्यांमध्ये टाकूया. आता याच्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता सुद्धा तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला आता पोह्यांमध्ये टाकू. आता याच्यामध्ये हिरवी मिरची पण तळून घ्यायची आहे. तिखटचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता हे सर्व तळून आपण चिवड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, पातळ पोह्यामध्ये. आणि आता हे तेल थोडंसं काढून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये अद्रक लसण आणि खडा मसाला थोडासा जो टाकलेला आहे त्याची पेस्ट टाक टाकूया.
ही पेस्ट आपल्याला खूप वेळपर्यंत छान अशी खरपूस खरपूस याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे, पूर्ण तेल सुटतपर्यंत. हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकूया, धने पावडर, जिरं पावडर, मीठ, हळद. आता हा मसाला आपला तयार आहे. आता हे सुद्धा पोह्यांमध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हा मसाला, कांदे व सर्व जे आपण तेलामध्ये तळून भाजून घेतलेलं आहे हे सर्व एकत्र करायचं आहे. आणि जो धने पावडर, धना जी सौंफ आणि साखरेचं जे भरडसर वाटण केलं आहे आपण ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपला चिवडा तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.